सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपानं शासनाच्या तिजोरीत जमा होणारा पैसा म्हणजेच हा निधी आहे. त्यामुळे त्या निधीचा योग्य आणि पारदर्शक वापर होणं अत्यंत गरजेचं आहे. विकास कामांसाठी वारंवार निधी मिळत नाही, त्यामुळे मिळालेल्या निधीतून होणारी कामं दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण झालीच पाहिजे आणि ही विकास कामं गुणवत्तापूर्ण करून घेण्याची नागरिकांची देखील जबाबदारी असल्याचं आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलं आहे. कोपरगाव शहरात विविध योजनांच्या अंतर्गत प्रभाग क्रमांक एक मध्ये साई सिटी ते शांतीनगर चर ते आहेरघर सीडी वर्कसह रस्ता करणे पन्नास लाख, गिरमेघर ते कोपरेघर रस्ता काँक्रिटीकरण करणे वीस लाख आणि कृष्णा आवारे घर ते गुंजळ घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे तीस लाख, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये गुलमोहर कॉलनी अंतर्गत रस्ता करणे तीस लाख, प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गजानन नगर गोरोबानगर रस्त्यावरील सीडी वर्क करणे पंचवीस लाख अशा एकूण एक पूर्णांक पंचावन्न कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. शहरामध्ये विकास कामांचा दर्जा गुणवत्तापूर्ण असावा, कामाच्या दर्जाच्या बाबतीत तडजोड चालणार नाही. नागरिकांनी देखील सुरू असलेल्या विकास कामात हलगर्जीपणा होत असेल तर माझ्याशी संपर्क करावा असं आवाहन देखील काळे यांनी केलं.
राज्य शासनाच्या विविध योजनेमधून बरेचसे कामांचं भूमिपूजन या ठिकाणी होतंय. ज्या ज्या भागामधले एकदम बऱ्याच वर्षापूर्वीच्या अडचणी होत्या, अशा अडचणी सोडवण्यासाठी आपण हा निधी उपलब्ध केलेला आहे. आणि खरं म्हणजे याला मागच्या वर्षी मंजुरी मिळाली आणि प्रोसेस करता करता मध्ये इलेक्शन आलं आणि त्यामुळे थोडासा विलंब झाला, पण आता हे काम कामं मार्गी लागत आहे. तेव्हा निश्चितपणाने ज्या अडचणी नागरिकांना या भागात होत्या त्या या सर्व कामांच्या माध्यमातून दूर होतील. अजूनही काही आता अडचणी त्यांनी सांगितल्या तर त्यालाही आपण कसा निधी उपलब्ध करून देता येईल असा प्रयत्न करू. आपल्या सर्वांचं सहकार्य या ठिकाणी लागेल. जे काही काम होतंय ते काही वारंवार होणार नाही, त्याच्यामुळे ह्या कामावर लक्ष ठेवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. कुठे काही चुकीचं वाटत असेल, काही शंका वाटत असेल, ती चुकीची असो किंवा खरी असो, पण जर काही वाटलं तर निश्चितपणाने मला संपर्क करावा, माझ्या ऑफिसला संपर्क करावा.
रोडचं काम झालं पाहिजे आणि बाथरूमवर पत्रे पडले पाहिजे.
या सर्व गोष्टी आपण त्याचं निरसन करू आणि चांगले कामं, दर्जेदार कामं व्हावे हे आपण सर्वांची जबाबदारी समजून आपण ते करूया, एवढीच अपेक्षा आपल्या सर्वांकडनं करतो. राहिलेल्या कामासाठी पण आपण निधी उपलब्ध करून देऊ एवढा शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. प्रभागातील कित्येक वर्षांपासून रखडलेल्या कामांना आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून मुहूर्त लागल्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.